विखे पाटील हॉस्पिटलमध्ये माझ्या समोर माझ्या आयसीयू मध्ये एक 20 वर्षाचा तरुण ऑक्सिजन अभावी तडफडतोय, त्याला श्वास घेता येत नाहीये. 70 वर्षाचा एक नागरिक ऑक्सिजन अभावी त्याला श्वास घेता येत नाहीये. मी त्याचे प्राण वाचवताना माझ्या माणसाला सांगायचं का माझा व्हिडिओ काढ म्हणून? लोक मरतायत, इंजेक्शन मिळत नाही. 80,000 रुपयाला रेमडेसिवीर होतं, विमानाने आणून 400 रुपयाला वाटलं. मी माझ्या लोकांना सांगायचं की याचे जीव वाचवले, माझा व्हिडिओ काढ म्हणून? मला माझे कार्यकर्ते पकडतात आणि एखाद्या गरीब व्यक्ती शेजारी बसवतात. एखादा ज्येष्ठ नागरिक असेल, एखादा आजोबा असेल, एखादी आजी असेल, म्हटलं काय करतोय तू? तो म्हणला नाही खासदार साहेब इथं शेजारी बसा, आजी त्याच्या डोक्यावर हात ठेवा, आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे आणि सोशल मीडियावर टाकायचा आहे. अरे एखाद्या गरीब माणसाच्या भावनेशी खेळून मला मतदान नको.